नुसते बोलतात अजितदादा, करत काही नाही. सहा महिने झाले पालकमंत्री झाले, कुत्रं पण त्यांचं ऐकत नाही. उलट भ्रष्टाचार जास्त फोफावलेला आहे तिथं, टक्केवारी जास्त फोफावलेली आहे तिथं. अजितदादाचा संबंध असेल नसेल नसेल असं मी म्हणतो, असेल बिलकुल म्हणणार नाही, पण उलट अजितदादा आल्यापासून सगळ्या गोष्टी जास्त वाढलेल्या आहेत. नुसते अजितदादा घोषणा करतात, मी यू करून आणि त्यू करेल, काही करत नाही. मी हे कराल बीडचं ते करेल, काय झालं? काहीही झालेलं नाही. आकान बाका नुसतं म्हणायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं ना, त्या आकाचे फोन आमच्यासमोर काही लोकांना आले. कुठे इन्क्वायरी लावली का? लावा ना, लावा ना. आता ते महादेव मुंडेंची, अं, महादेव मुंडेच ना का आंधळे, महादेव मुंडे, त्यांची पत्नी न्याय मागते, जा ना तिच्या घरी भेटायला, का नाही जात? नुसत्या गोष्टी करायच्या, आकान बाकान वगैरे सगळ्यांना त्याला इनडायरेक्टली सपोर्ट करायचा, त्याला काय अर्थ आहे का?